आपण सर्वांनी
विजयाचीच मिरवणूक आहे ही, विजयाचीच नांदी आहे ही. ही सगळी जनता जी जमलेली आहे ती विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद मोरे साहेब. तदनंतर या ठिकाणी आपण जाऊया खालापूर तालुका प्रमुख आदरणीय एकनाथजी पिंगले साहेबांकडे.
संभाजी ब्रिगेड कर्जत तालुका यांचा समर्थनाचं पत्र इथं आलेलं आहे. तर त्यांचं समर्थन नितीनदादा सावंत यांना त्यांनी आजची सभा. तर मी विकासावर सांगेन की 2900 कोटीचा विकास केलेला असताना आणि विकास कोणाचा मी काय बोलावं त्या, कारण तो विकास जर जनतेचा असता, या मतदारसंघातील असता तर बोललो असतो. ज्या वेळेला अफजल खान या महाराष्ट्रावर चालून आला होता, तसं या मतदारसंघातील परिस्थिती एक ना एक या महाराष्ट्रातील या मतदारसंघातील त्यांना आपल्याकडे वळवण्याचं काम त्यांनी केलं. पण तरी निवडक शिवसैनिकांच्या जीवावर नितीनदादा सावंत या मतदारसंघामध्ये ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे इथे.
हॅलो.
काळी फोडत भाकरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
25 वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे. 80% मराठीच मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न आहे.
हे किती आले नि गेले, छातीची ढाल केली, लेखणी धारदार, अरे आवाज कुणाचा याचं उत्तर आपलंच सरकार. हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
या रंगाची गोळी मला चाटून जाईल तो
सत्तेचा वापर करून मंडप न घालून देण्याचा जो त्यांनी प्रयत्न केलेला आहे, तरी पण या धगधगत्या उन्हामध्ये शिवसैनिक उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी बसला आहे.
शिवरायांचा मान, भगव्याची शान राखणार.
ओ फोटो.
एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा मान रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
ओय!
काळी फोडत वाघरे,
ए बाजूला बाजूला हो बाजूला.
एकच साहेब साहेब
अरे मध्ये आता कशाला उभा राहतो 10 मिनिटं?
एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
ओय!
25 वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे. 80% मराठीच मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. या महाराष्ट्रात
कोण आलं रे, कोण आलं?
होय ना उद्धव
कोण आलं रे, कोण आलं?
ढाल केली, लेखणी धारदार, अरे आवाज कुणाचा याचं उत्तर आपलंच सरकार. हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चाल.
प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज कैवारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
एक नंबर, एक नंबर.
प्रमुख नितीन
साहेब ठाकरे महाविकास आघाडीचे सर्वच कधी ऊन बघितलं नाही. ही लढाई नोकरीसाठी कल्याण डोंबिवली उल्हासनगर मुंबई पुण्याची जाण्याची गरज आहे. या ठिकाणी एज्युकेशनसाठी आदिवासी समाज असेल, या ठिकाणी खऱ्या अर्थाने कर्जत असेल, खालापूर असेल, या दोन्ही ठिकाणी पाहिजे. तिथून माझा इथला युवक उद्या त्या ठिकाणी अधिकारी बनेल. या ठिकाणी प्रश्न भरपूर आहेत.
जुनी पेन्शन योजना असेल, लाडकी बहिणीसाठी 3000 रुपये असतील, का प्रत्येक साठी महाविकास आघाडी माझ्या कर्जत खालापूरचा प्रत्येक शिवसैनिक असेल, महाविकासचा प्रत्येक कार्यकर्ता असेल, सर्वसामान्य नागरिक महाबाप जनता असेल, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि साहेब त्या दिवशी ठरवलं होतं की ज्या नितीन सावंत सर्वसामान्य कुटुंबातला एक शिक्षिकेचा मुलगा, त्या मुलाला वयाच्या 25व्या वर्षी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक केलं. एकदा केलं, संधी दिली नाही, दोनदा संधी दिली नाही, तीनदा संधी त्या ठिकाणी दिली. कर्जत साहेब ज्या दिवशी आपला पक्ष फुटला या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण होतं, एक प्रकारची दादागिरी, आम्ही आमच्या समोर कोणच नाही अशा प्रकारची दहशत या मतदारसंघामध्ये काली होती आणि आजही आहे. ही दहशत माझ्याकडे काही मोठी रसद नाही, माझ्याकडे काय आहे तर तुमच्यासारख्या सर्वसामान्याची ताकद आहे. नितीन सावंतच्या पाठी कोण आहे तर ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी आहे. आज 11 वाजल्यापासून ही मायबाप जनता फक्त उद्धव साहेबांना भेट विचारण्यासाठी आलेली आहे. साहेब या मतदारसंघातला प्रत्येक मायबाप जनता आपल्याकडे उद्याचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी बघायचंय. साहेब 2.5 वर्ष माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी महाविकासच्या प्रत्येक कार्यकर्त्याची फार कठीण होती. त्यांच्याकडे सत्ता होती, संपत्ती होती, दहशत होती, सर्व यंत्रणा त्यांच्याकडे होते. आपल्याकडे फक्त ही निष्ठावंताची लढाई होती आणि निष्ठावाल्यांची लढाई, त्या निष्ठावंत कधी विकला जात नाही, निष्ठावंत कधीच विकला जाणार नाही. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला मशाल या चिन्हावर आपलं बटन दाबून 23 तारखेला या मतदारसंघामध्ये नितीन सावंत नाही, या कर्जत खालापूरची मायबाप जनता त्या ठिकाणी आमदार होणार आहे. आणि माझ्या पाठीशी त्या ठिकाणी ठाम आहे. साहेब फॉर्म भरला त्या दिवशीच सर्वसामान्य जनतेने काय करू शकते, तर ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी पूर्ण जनसमुदाय सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी आला होता. आणि जनते जेव्हा इलेक्शन हातात घेते त्याचं उदाहरण त्या दिवशी आणि आज तुम्ही त्या दोन्ही दिवशी बघितलं. या पूर्ण जनतेच्या माझ्या जनते नतमस्तक या ठिकाणी होणार आहे, तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेणार आहे. आणि नितीन सावंत काय आहे हे तुम्हाला कधी सांगायची गरज नाही. नितीन सावंतवर कुठलाही एक प्रकारचा गुन्हा नाही. नितीन सावंतची संपत्ती काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण नितीन सावंतकडे जे काय ते तुम्ही माझी कमवलेली 2.5 वर्ष आणि गेले 15 वर्ष जी माझं कुटुंब आहे ते हेच तुम्ही सर्व माझं कुटुंब आहात. आणि ह्याच कुटुंबाच्या ताकदीने आजही नितीन सावंतकडे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. आणि उद्याही 5 वर्षांनी जेव्हा अपडेट दिली त्यामध्ये काय असेल ते काय कमवलं ते तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेला माहिती आहे. पण 15 वर्षात सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येतात. पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन मंत्री होते आदित्य साहेब, भरघोस निधी त्या ठिकाणी दिला. या ठिकाणी आमच्याकडे आहे जी 24 तास नदी वाहते, पण ती नदी जर चिलार नदीला जोडली, नदी जोड प्रकल्प झाला तर माझ्या कितीतरी तिकडच्या शेतकरी बांधवांची शेती ओलिताखाली येईल. त्यासाठी आपल्याला काम करायला लागेल. या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांना पुढे जायचंय, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुम्हाला शेवटचे दोनच शब्द बोलतो. ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आहे. 20 तारखेला त्या ठिकाणी इलेक्शन आहे. महाबाप जनतेने जो आशीर्वाद गेले मला 15 वर्ष दिलाय, 2.5 वर्ष उपजिल्हा म्हणून काम करत असताना दिलाय, तो आशीर्वादाच्या जीवावर येणाऱ्या 23 तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणार आहे. त्यासाठी 20 तारखेला सर्व ताकदीने माझ्याकडे प्रत्येक तारखेला कामाला लागावं आणि 23 तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस जल्लोष करण्यासाठी ही विजयाची सभा परत एकदा या ठिकाणी घेऊ, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि उद्धव साहेबांना जास्त पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणी आपली सगळ्यांची नतमस्तक एकदा होणार आहे आणि तुमची सगळ्यांना दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आलं रे, कोण आलं? कोण आलं रे, कोण आलं?
भाजपच्या महाराष्ट्राच्या युनिटनी सुद्धा महाराष्ट्राला पैसे नव्हते दिले. मृत व्यक्तींवरती ते जिवंत आहेत असं दाखवले आणि त्याचे पैसे.